गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया ठविताकडे महापुण्य राशी नमस्कार माझा ते श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. पुंडलिका वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. बजरंगबली हनुमान की जय. श्री गजानन महाराज की जय. पार्वती पतेश्वर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजीराजे महाराज की जय. शिवलीला अमृत अध्याय पाचवा. आपण आपणास जे जे ठाऊक आहे ते ते इतराशी सांगावे, शहाणे करुणी सोडावे सकळ जना, असं ज्या तुकाराम महाराज म्हटल्याप्रमाणे अध्याय पाचवा सत्यगणेश यूट्यूब चॅनलवरून सर्व अज्ञानी लोकांना ज्ञान प्राप्त व्हावं आणि सर्व भक्तिमार्गाला लागावं म्हणून यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहोत. तरी आपल्याला हे अध्याय जर कथा आवडलेली असेल तर सत्यगणेश यूट्यूब यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. तर अध्याय पाचवा आपण ला सुरुवात करत आहोत. सदाशिव शिवहार हा चार शब्दाचा ज्या भक्ताने या महादेवाच्या नामाचं नामजप करील व नामस्मरण करील तर त्या भक्तांचा तर उद्धार होतो, पण त्या भक्तामुळे अनेक जीवांचा उद्धार होतो. एवढं नामस्मरणामध्ये सामर्थ्य आहे, एवढं नामस्मरणामध्ये ताकद आहे, असं ग्रंथ करते श्रीधर स्वामी सांगतात. जो शिवनामाचा स्मरण करतो व प्रदोष वर कर व्रत करतो त्या भक्ताला सर्व प्रकारची सिद्धी प्राप्त होतात. सत्य सत्य तीन वेळेस सांगतो असे ग्रंथ करते श्रीधर स्वामी म्हणतात. प्रदोष व्रत केले तर संपत्ती वाढते, संतती प्राप्त होते, दिव्य ज्ञान प्राप्त होते. प्रदोष व्रत केले तर सहा महिन्यामध्ये दारिद्र्यपणा दूर होतो, कसल्याच प्रकारचे आपल्या कुटुंबावर संकट येत नाही. कुणाला परीक्षा करून पाहायचं असेल तर अवश्य परीक्षा करून पहा, असे ग्रंथकर्ते श्रीधर स्वामी सर्व भक्तांना सांगतात. एक वर्षापर्यंत पूजा केली तर त्या भक्तांना दिव्यज्ञान प्राप्त होते. बाराव्या वर्षापर्यंत जर पूजा केली तर त्या भक्तांना मोठे भाग्य प्राप्त होते. असे व्यास वचनांना कोणी असत्य आहे म्हटले तर कल्पांतापर्यंत जन्मजोनी दुःख भोगतो.
म्हणून हे असत्य कोणीही समजू नका. प्रदोष व्रत केल्यानंतर कसल्याच प्रकारचे मानवाला मृत्यू येणार नाही, कसल्याच प्रकारचे संकट येणार नाही. मानव मृत्युमुखी झाल्यानंतर कैलासामध्ये अमरपदामध्ये राहतो. म्हणून ही कथा सूत शौनकादिकांना सांगू लागली. विदर्भ देशीचा सत्यरथ रा रथ नावाचा राजा होता आणि तो राजा सौधर्माने वागणारा पराक्रमी होता. बरेच दिवसापासून राजा राज्य करीत होता, परंतु शिवभजनामध्ये प्रेम नव्हते. एक वेळेस शाल्य देशीचा राजा युद्ध करण्यासाठी विदर्भ देशीच्या सत्यरथ रा रथ राजाच्या राज्यावर धावून आला व दोघांचे घनघोर सात दिवसापर्यंत युद्ध झाले. सत्यरथ राजा युद्धामध्ये रणामध्ये मृत्युमुखी पडला. सर्व शत्रू येऊन सत्ता काबीज केले. जेव्हा राजा मृत्युमुखी पडला तेव्हा त्याची पत्नी गरोदर होती. ती राजपत्नी राना वनात इकडे तिकडे पळू लागली. राजाच्या पत्नीला सूर्याचे किरण माहीत नव्हते. रानात हिंडता वेळेस पायात काटे मोडू लागली, मूर्छना येऊन जमिनीवर पडू लागली. शत्रू येतील म्हणून पुन्हा उठून पळू लागली. हिंडून थकून गेली होती. थकून एका झाडाखाली बसली व ती प्रसूत झाली व एका मुलाला जन्म दिली. तेव्हा राणीला तहान लागली होती, पण जंगलामध्ये पाणी कोण देणार? तेव्हा राणीने स्वतः उठून एका तळ्यात पाणी पिण्यासाठी गेली. ओंजळवर पाणी पिण्यासाठी हातामध्ये घेतली तेव्हा तिला पाण्यामध्ये विवशी पाण्यामध्ये घेऊन गेली. तेव्हा राजपुत्र एकलाच होता. तेव्हा एक विधवा ब्राह्मण स्त्री रस्त्याने जात असताना त्यांना दिव्य स्वरूपवान मुलगा दिसला. मुलाचे नाळही कापले नव्हते. तेव्हा त्या बाईने त्या मुलाजवळ आली आणि त्या बाईला सुद्धा एक वर्षाचा मुलगा होता. बाईने विचार केले, या मुलाला घेऊन जावे किंवा नाही असा विचार करू लागली. कारण तो मुलगा कोणत्या जातीचा व कोणत्या धर्माचा आहे असे विचार करू लागली. कारण मी जर ह्या मुलाला नाही गेलो तर जंगलामध्ये सिंह, वाघ, पशुपक्षी याला खाऊन जातील असं बाईने विचार करू लागली. पण महादेवाची कृपा आला आघात आहे म्हणलं, आले देवाजीच्या मना तेथे कोणाशी चालेना. त्या बाईला पाना फुटला व ते बाई त्या मुलाला दूध पाजू लागली. तेव्हा महादेवाने एका ब्राह्मणाचे रूप घेऊन त्या ठिकाणी आले व त्या बाईला सांगू लागले, हा राजपुत्र आहे, ह्याला घेऊन जा. कोणी विचारलं तर दोन्ही मुलं माझेच आहेत असेच सांग, कारण हे मुलं म्हणजे जसं परीस आहे, लोखंडाला लावण्यात तर सुन सोनं होतं, एवढं परिसाचं समर्थ आहे, परिसासारखा मुलगा आहे. चिंतामणी हातात धरल्यानंतर जे चिंतिलेलं भेटतो, जसं त्या चिंतामणीच्या मध्ये सामर्थ्य आहे तसं चिंतामणीसारखं आहे. अमृत मेलेल्या माणसाच्या मुखामध्ये टाकल्यानंतर जसं जिवंत होतो तसं परीस चिंतामणी अमृतासारखं सामर्थ्यवान मुलगा आहे. आणि या तुला हे मुलगा मिळणं म्हणजे परीस चिंतामणी अमृत मिळाल्यासारखी आहे झाली आहे. इतकं सांगून ब्राह्मण गुप्त झाला. तिच्या मुलाचे नाव सुचिरवत्त, राजाच्या मुलाचे नाव धर्म धर्मगुप्त ठेवले. आणि ही बाई दारोदार असणारं जे आपल्या दोन्ही मुलाला घेऊन घरोघर भिक्षा मागू लागली. त्या विधवा बाईने दारोदारी भिक्षा मागत गावोगावी फिरू लागली. तेव्हा एक महादेव मंदिरामध्ये शांडिल्य ऋषी पूजा करीत होते. तेव्हा या बाईने तेव्हा महादेव मंदिरामध्ये महादेवाचे दर्शन घेण्यासाठी गेली व शांडिल्य ऋषीचे महादेवाचे दर्शन घेतले व शांडिल्य ऋषीचे दर्शन घ्यायला गेले. तेव्हा शांडिल्य ऋषीने या मुलाला पाहून कर्माची गहन कहाणी आहे, राजपुत्राची काय हाल झाली आहे असे शांडिल्य ऋषीने जेव्हा बोलले तेव्हा या बाईला मोठे आश्चर्य वाटले व शांडिल्य ऋषीला बाई म्हणू लागली, महाराज तुम्ही त्रिकाळ ज्ञानी आहोत, भूतकाळ, वर्तमानकाळ, भविष्यकाळ असं त्रिकाळ ज्ञान सांगणारे आहोत, तर या मुलाचं भविष्यज्ञान तुम्हाला कसं समजलं आणि तुम्ही हे सांगा. शांडिल्य ऋषीने सर्व वर्तमान सांगितले की सत्यरथ राजाचा मुलगा आहे. तेव्हा शांडिल्य ऋषी सांगू लागली की सत्यरथ राजा प्रदोषकाळी पूजा करीत होता, तेव्हा दुसऱ्या राजाने स्वारी करून युद्ध सुरू केले. तेव्हा प्रधानांना राजाला येऊन सांगितले की मी शत्रूला धरून आणलो आहे. तेव्हा राजाने पूजा सोडून देऊन शत्रूचा शिरछेद करून जेवायला बसला. त्यामुळे राजा अल्पायुष्य झाला. म्हणून प्रदोष व्रत पूजा करताना कोणीही उठू नये असे सांगितले. या मुलाच्या आई आपल्या सवतीला मारून टाकले म्हणून ती सवत विवशी होऊन तिला पाण्यात ओढून नेली. प्रदोषकाळी पार्वतीला पुढे बसून प्रत्यक्ष महादेव स्वतः नृत्य करतो, सरस्वती वीणा वाजविते, श्रीकृष्ण बासरी वाजवितो व मृदंग वाजवितो, सर्व देव नाच गायन करतात. तेव्हा बाईंनी म्हटले की माझा मुलगा दरिद्री का झाला? तेव्हा शांडिल्य ऋषीने सांगू लागले की तुझ्या मुलाने पहिल्या जन्मात दुष्ट लोकांची संगतीत होता व कुणालाही दानधर्म केला नाही, महादेवाची पूजा अर्चा केला नाही. तेव्हा उमाबाईने दोन्ही मुलं शांडिल्य ऋषीच्या चरणावर ठेवले. तेव्हा ऋषीने प्रदोषव्रत करते दोन्ही मुलांना प्रदोषव्रत करण्यास सांगितले. त्रयोदशीला निराहार राहावे व दिवसभर चांगले काम करावे. दिवस मावळल्यानंतर तीन घंट्याच्या नंतर प्रदोष पूजा करावी. पूजा करायची जागा गाईच्या शेणाने सारून त्याला भोवताली उसाचे खांब व केळाचे खांब बांधावे. फुलाच्या माळा रांगोळी काढावी. प्रदोषव्रत करता वेळेस पांढरा कपडा नेसावे पांढरा कपडा नेसावे. महादेवाचे पिंड ठेवून विधियुक्त पूजा करावी. पांढरा गंध पांढरा फुल अर्पण करावे. दक्षिण भागामध्ये पूजा मांडावे. पुढे अग्निदेव म्हणजे दिवा लावावा. वीरभद्र गजानन अष्टमहासिद्धी अष्टभैरव आठ अष्टदिक्पाळ सात वर्णाची शिवपूजा करावी. शिवाचे शिवहार शिवहार स्मरण करावे. असे प्रदोषव्रत करण्यास शांडिल्य ऋषीने धर्मगुप्त व शुचिव्रत आणि त्या यांच्या आईला उमाबाईला सांगितले. शांडिल्य ऋषीने सांगितले की चार महिने गुरुच्या शब्दावर विश्वास ठेवून प्रदोषव्रत केले, शिवपूजन केले. शिवपूजा होईपर्यंत तीर्थप्रसाद कुणालाही देऊ नये, शंभर ब्रह्महत्येचे पाप लागते असे ऋषीने सांगितले. दोघे शिवपूजन करीत असता बरेच काही दिवस गेले. ब्रह्मपुत्र शुचिव्रत नदीवर खेळायला गेले असता दरड कोसळून सोन्याचा हंडा मिळाला. शुचिव्रत व धर्मगुप्त एक वेळेस हंडा मिळाला तेव्हा शुचिव्रताने धर्मगुप्ताला सांगितलं की सोन्याचा हंडा अर्धा तू घे. तेव्हा धर्मगुप्ताने सांगितलं, ह्या परतावीर तलावावरील जे धन आहे ते पूर्ण माझंच आहे, मला काही घ्यायची गरज नाही. तेव्हा धर्मगुप्त एक वेळेस वनामध्ये खेळण्यासाठी गेले. तेथे गंधर्व कन्या आल्या. तेव्हा धर्मगुप्ताने गंधर्व कन्याकडे पाहू लागला. तेव्हा शुचिव्रताने सांगितले की परस्त्रीकडे बघणे महान पाप आहे. तेव्हा धर्मगुप्त शुचिव्रतांना सोडून जवळ येऊन पाहतो तर अंशुमती नावाची कन्या होती. कोंद्रवीन गंधर्वपती गंधर्व कन्या होती. तेव्हा महादेवाला गंधर्वाने विचारलं की हे कन्या कोणाला कन्यादान करू? तेव्हा महादेवाने सांगितले की सत्यव्रत राजाचा मुलगा धर्मगुप्त हा माझा भक्त आहे.
तरी कन्यादान कर. तेव्हा अंशुमती धर्मगुप्ताकडे न्याहाळून पाहू लागली. तेव्हा अंशुमतीच्या ज्या मैत्रिणी होत्या त्या मैत्रिणीने अंशुमतीने सांगितले की तुम्ही जरा बाहेर जाऊन या. तेव्हा त्या मैत्रिणीने बाहेर निघून गेल्यानंतर अंशुमती धर्मगुप्ताजवळ येऊन सांगितले की तुम्ही या येथे बसा, म्हणून बसण्यासाठी जागा चांगली करून दिली. अंशुमती धर्मगुप्त त्या जागी बसले होते. तेथे वरून आंब्याच्या झाडाखाली बसल्यामुळं आंब्याच्या ढाळ्याच्या खाली बसले. तेव्हा अंशुमतीनं धर्मगुप्तांना सांगू लागले आहे की मी काया वाचा मने करून तुमच्या अर्धांगिनी झालेला आहे, असे अंशुमतीने धर्मगुप्ती सांगितले. तेव्हा असे बोलल्यानंतर धर्मगुप्त म्हणाला की अंशुमती, मी खूप दरिद्री आहे, मला वडील नाही आणि मला तू लग्न कशी करशील? तुझ्या वडिलांना हे कळालं तर तुझ्या वडिलांना तुला आहे ते शिक्षा करल, मला शिक्षा करल. असं जेव्हा धर्मगुप्तांना अंशुमतीला सांगितलं तेव्हा अंशुमती धर्मगुप्ताला सांगितले की तुम्ही काही चिंता करू नका, मी माझ्या वडिलाची परवानगी घेऊन येतो. तीन दिवसाच्या नंतर तुम्ही या ठिकाणी या, पुन्हा वडिलाची परवानगी घेऊनच लग्न करूत. अशा अंशुमतीने धर्मगुप्ताला वचन देऊन आपल्या घराकडे आली. अंशुमतीने झालेला प्रकार आपल्या वडिलाला सांगितले. तेव्हा गंधर्वांनी सर्व लग्नाची तयारी करून त्या वनामध्ये आले. गंधर्वाने जावायला पाहिल्याबरोबर आनंदित झाला. ही झालेली सर्व माहिती शुचिर्वताला सांगितला. दोन्ही मुलांना आपल्या आईला माहिती सांगितली. तेव्हा आईला आनंद वाटले, हा सर्व महादेवाचा प्रसाद आहे. तेवढ्यामध्ये गंधर्वाने उमाबाईला आणण्यासाठी, बोलून आणण्यासाठी अनेक असे असणारे ज्या ठिकाणी एक लाख रथ, दहा हजार हत्ती, एक लाख दाशी असं पाठवून दिले. पाठवून देऊन आणि या चार दिवस लग्न सोहळा केले आणि अंशुमती आपल्या पतीसमेत चालू लागली आणि लगेच असणार चतुरंग दळबार घेऊन त्या विदर्भ गंधर्व कन्यानं आणि धर्मगुप्तानं विदर्भ नगराचा विदर्भ नगर जे आपल्या वडिलाचे दुसऱ्या राजाने कब्जा करून घेतलेला होता त्या विदर्भ नगरावर आपले सेना घेऊन वेढून घेतले व गंधर्व सेनाच्या पुढं आणि त्या विदर्भ नगरीच्या राजाचं रा टिकाऊपणा टिकलेलं नाही. गंधर्वाचा सेना जास्त होती, त्यामुळे विदर्भ नगराचे राज्य हार राजा हरला आणि या धर्मगुप्ताला आणि राज्य मिळालं. आणि ज्या धर्मगुप्ताच्या वडिलांना मारले होते त्याच असणाऱ्या ज्या राजाला जिवंत आणून आणि या धर्मगुप्त आपल्यासारखं केलं.
आपली सेना पाठवून गंधर्व उमा दोन्ही मुलासहित मान देऊन बोलाविले. चार प्रकारचे रणवाद्य वाजवीत चतुरंग सेना विदर्भ नगराला वेढा दिला. धर्मगुप्ताच्या सैन्याने भयानक युद्ध करून शत्रूचा पराजय करून विजय मिळविला. देशोदेशीचे राज्य येऊन माता उमा, मुलगा शुचिर्व्रत व धर्मगुप्त यांना आशीर्वाद देऊ लागले व धर्मगुप्त व शुचिर्व्रत व माता उमा दहा हजार वर्षे विदर्भ नगरीवर राज्य केले. पुन्हा असणाऱ्या ज्या शांडिल्य ऋषीला धर्मगुप्तांनी बोलून आणून गुरुपूजन केले व त्याला रत्नाभिषेक करून अलंकार वस्त्र खूप वाटप केले. त्यांच्या राजामध्ये दुष्काळ नव्हता, दुःख नव्हते, मरण नव्हते, शोक नव्हतं, कलह नव्हतं, विघ्न नव्हतं. सर्वजण असणाऱ्या ज्या त्या ठिकाणी दुष्काळ, दुःख, मरण, शोक, कलह, विघ्न राज्यातून पळून गेले. असा अंशुमतीसह धर्मगुप्त राजा दहा हजार वर्षे राज्य केले. दहा हजार वर्षे राज्य केल्यानंतर महादेवाचे नामस्मरण, महादेवाच्या आशीर्वादाने ह्या धर्मगुप्ताला राज्य मिळालेलं होतं. तेव्हा त्या राजान महादेवाच्या आशीर्वादानं शास्त्राच्या प्रमाणे शास्त्रामध्ये जे ठरवून दिलेलं आहे राज्य कसं करावं त्या शास्त्राच्या नियमानं परस्त्री समान मात परस्त्री मातेसमान परद्रव्ये नरकासमान अशा प्रजेचे रक्षण करत धर्मगुप्तानं राज्य केले व महादेवाचे नामस्मरण करू लागले व महादेवाचे भजन पूजन करू लागले. तेव्हा महादेवाने कैलासामधून माझ्या असणाऱ्या ज्या ह्या धर्मगुप्तानं शुचिर्व्रतानं उमेनं खूप असणारं भजन केले आहे म्हणून त्याला विमान पाठवले. तेव्हा सर्व विमानातून बसून कैलासात गेले. महादेवाला कैलासात जाऊन लोटांगण घातले. धर्मगुप्तांची ही पाचवा अध्याय जे भक्तांनी श्रवण करील, वाचन करील, लेखन करील तर त्या भक्तांना महादेवाने रक्षण करतो. त्यांच्यावर कसल्याच प्रकारची संकट येत नाही. कथा ऐकणाऱ्या भक्तांचे सर्व पाप भस्म होते. जसं हरिपाठमध्ये सांगले, हरी उच्चारणे अंत पाप राशी जाती लय शिक्षण मात्रे तरणाग्नी मिळे समरस झाले तैसे नाम केले जपतारी. जसं हरिपाठामध्ये सांगितलं आहे, हरी हरी उच्चारण केल्यानंतर जसं पाप जळून जाते, जसं गवताच्या वाळल्या गवताच्या बनमीला एक काडी लहानशी लावल्यानंतर जसं बनीम जळून जावं तसं अग्निसारखं नामस्मरण करणार आहे आणि गवतासारखं आपलं पाप आहे म्हणून ते पाप जसं भस्म होतो म्हणून ज्ञानेश्वर महाराज सांगले. त्याचप्रमाणे ह्या अध्यायामध्ये सांगत आहेत की श्रीधर स्वामीनं महादेवाचं नामस्मरण ज्यानं शिवहार शिवहार म्हणून केल्यानंतर त्याचं तसं पाप भस्म होतो. जेथे आपण ज्या ठिकाणी जाल त्या ठिकाणी आपलं विजयच होणार आहे, कोणत्याच ठिकाणी असणारा पराजय होणार नाही असं असणारं श्रीधर स्वामी सांगू लागले. आणि आणि हा विजय मिळतो. आणि हा धन धा अध्याय ऐकल्यानंतर धन धान्य वृद्धी भक्तांच्या ऋणी होते म्हणून. प्रदोषव्रत महिमा ज्याने ऐकून आचरण करील त्या ठिकाणी दारिद्र्य आणि मृत्यू राहणार नाही, तो भक्त अमर होतो. सत्य सत्य त्रिवाचा ज्याच्या घरामध्ये शिवलीला अमृत ग्रंथ आहे त्याच्या घरावर कसलेच संकट येत नाही. महादेव त्यांच्या मागे पुढे उभा राहून रक्षण करतो. असा भक्त शिवपदाला पोचतो. हा ग्रंथ म्हणजे आंब्याचे झाड आहे, पण जे कुतर्कवादी आहेत त्यांना आम्र रस सेवन करता येत नाही. आंब्याच्या सीजनामध्ये कावळ्यांच्या तोंडाला रोग येतो, म्हणून कावळ्यांना आंब्याचा रस चाखता येत नाही, आंब्याचा रस चाखता येत नाही. तसं जे कुतर्कवादी आहेत तर त्या लोकांना हे ग्रंथ खूप आंब्यासारखं गोड आहे, पण ज्या देवाला विरोध करणार आहेत तर अशा लोकांना हे ग्रंथाचं सेवन करता येणार नाही. म्हणून सांगू लागले की अशा महादेवा, अशा दुस अशा दुष्ट लोकांचा संहार करून सज्जनाचा रक्षण करणाऱ्या तुला अंत, तुझा अंत कुणालाच लागत नाही. सहा शास्त्र अठरा पुराण या तुझा अंत कुणालाच लागत नाही असे श्रीधर स्वामी म्हणू लागले. म्हणून हे पाचवा अध्याय शिवलीला अमृतचा आपण ऐकल्यानंतर आपल्या कुटुंबावर कसल्याच प्रकारचं संकट येणार नाही, आपल्यावर कसल्याच प्रकारचं संकट येणार नाही. म्हणून हे शिवलीला अमृत अध्याय घरी ठेवावं, त्याचं पूजन करावं, त्याचं पारायण करावं आणि सर्व सुख समृद्धी आपल्याला लाभते. म्हणून दिवसातून उठता वेळेस, जाता वेळेस, बसता वेळेस शिवहार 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 महादेव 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 ओम शिवशंकर शिवशंकर ओम नमः शिवाय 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 असं कोणतंही आपण नामजप करावं. आणि या नामजपामध्ये एवढे सामर्थ्य आहे की नामामध्ये खूप सामर्थ्य आहे. म्हणून हे प्रदोष व्रत केल्यानंतर काय फल प्राप्त होते, म्हणून हे प्रदोष व्रत कशा पद्धतीने करावं ह्या पाचव्या अध्यायामध्ये सांगितलेले आहेत. म्हणून प्रदोष व्रत करण्याचे फल प्राप्ती आहे. प्रदोष व्रत करावं, सोमवार करावं, शिवरात्री करावं. आणि अध्याय जर आपण वाचन केलो, हे अध्याय ऐकलो, शिवहार शिवहार नामरण स्मरण केलो तर वाईट बुद्धी जाऊन त्याला सुबुद्धी, चांगलीच बुद्धी निर्माण होते. म्हणून हे ग्रंथ आपण ऐकावं असं ग्रंथकर्ते श्रीधर स्वामी सांगतात. आणि अध्याय आपण सत्य गणेश यूट्यूब चॅनलवर हे सर्वां भक्तांना ज्ञान मिळण्यासाठी टाकलेलं आहे. तरी हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत आहे ते तुम्ही आणि अध्याय पोहोचण्यासाठी आमच्या आणि दररोज आमच्या यूट्यूब चॅनलवर असे धार्मिक कार्यक्रम, ग्रंथ, भजन, कीर्तन, गवळण हे असणारे जे ऐकण्यासाठी आमच्या सत्यगणेश यूट्यूब चॅनलला हे अध्याय जर आवडलेला असेल तर सबस्क्राईब करा व शेअर करा व बेल ऑनकाईनला असे असणारं जे क्लिक करा आणि आणि कमेंटमध्ये असे असणाऱ्या ज्या ठिकाणी सत्य गणेश जय श्रीराम व जय शिवहार असं लिहून टाका. ह्या ठिकाणी आपला पाचवा अध्याय संपलेला आहे. पुंडलिका वरदान विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. पार्वते पतेश्वर हर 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 महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. गजानन महाराज.